Lokmanya cloth store Digras, fresh stock sale, direct factory sale, खटाखट उपहार, डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार. रुपये एक हजार पाचशेच्या खरेदीवर पुडिंग सेट, रुपये तीन हजाराच्या खरेदीवर प्रेस, रुपये पाच हजाराच्या खरेदीवर मोप सेट, रुपये सात हजार पाचशेच्या खरेदीवर बाथरूम सेट, रुपये दहा हजाराच्या खरेदीवर गॅस शेगडी, सुटिंग शर्टिंगवर तीस टक्के डिस्काउंट. गारवा मान्सूनचा आनंद खरेदीचा. चला करूया फॅमिली शॉपिंगचा धमाल. Lokmanya cloth stores, main road, कच्ची चौक, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras विधानसभा क्षेत्रात महाविकास आघाडीची उमेदवारी बंजारा समाजालाच द्या, जिल्हा परिषद यवतमाळचे माजी सभापती मनमोहन सिंग चव्हाण यांनी केली मागणी. यवतमाळ जिल्हा हा बंजारा बहुल जिल्हा आहे. या जिल्ह्यातून माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक, माजी मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक, माजी खासदार हरिभाऊ राठोड, माजी मंत्री मनोहरराव नाईक, पालकमंत्री नामदार संजय राठोड, आमदार निलय नाईक, आमदार इंद्रनील नाईक इत्यादींनी महाराष्ट्राच्या राजकीय क्षितिजावर अतुलनीय कार्य केले. तसेच या जिल्ह्यातून बंजारा समाजाचे जे नेतृत्व लोकप्रतिनिधी झाले त्यांनी अख्खा समाज त्या त्याच राजकीय पक्षासोबत जुळवला. तसेच नुकत्याच संपन्न झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये बंजारा समाज खासदार संजय देशमुख यांच्यासोबत होता. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीमधील कोणत्याही घटक पक्षाला उमेदवारी मिळो, त्या पक्षाने दिग्रस मतदारसंघामध्ये बंजारा समाजाच्या नेत्याला उमेदवारी देण्याची मागणी यवतमाळ जिल्हा परिषदेचे माजी सभापती मनमोहन सिंग चव्हाण यांनी केली आहे. मनमोहन सिंग यांनी आपल्या प्रसिद्धी पत्रकात प्रामुख्याने ॲडव्होकेट सुधाकर जाधव, माजी न्यायाधीश ॲडव्होकेट किशोर राठोड, महंत सुनील महाराज, सुभाष पवार व डॉक्टर टी सी राठोड यांचा नामोल्लेख करून यापैकी कुणाला तरी उमेदवारी देण्याचे मनमोहन सिंग चव्हाण यांनी म्हटले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी Suresh Chirde, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.